कोकण केसरी रस्सीखेच स्पर्धा उत्साहात, तरुणांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. बाबा नांदेकर युथ फाउंडेशन भुदरगड यांच्या वतीने गुढीपाडव्यानिमित्त कोकण केसरी रस्सीखेच स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. या स्पर्धेत परिसरातील स्पर्धकांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवला. जिल्हा नियोजन समिती सदस्य व माजी सभापती यशवंत उर्फ बाबा नांदेकर हे तरुणांसाठी विविध स्पर्धा तसेच कार्यक्रमांचे आयोजन करत असतात, जेणेकरून आजच्या तरुण पिढीमध्ये प्रेरणा, उत्साह निर्माण होऊन तरुणाई तंदुरुस्त व शारीरिकदृष्ट्या निरोगी बळकट राहील. सध्या कडगाव परिसरात ग्रामीण भागातील युवक युवती विविध स्पर्धा परीक्षांमधून शासकीय नोकरीत रुजू होत आहेत. स्पर्धा परीक्षेमध्ये बौद्धिक क्षमतेबरोबरच शारीरिक तंदुरुस्ती महत्त्वाची असते व यासाठी मैदानी खेळ यांचा महत्त्वाचा वाटा असतो. हे लक्षात घेऊन ग्रामीण भागातील युवकांना प्रोत्साहित करून प्रेरणा देण्याच्या उद्देशाने त्यांच्यात खेळाडू वृत्तीला वाव देण्याच्या एकमात्र हेतूने रस्सीखेच या आगळ्या वेगळ्या मर्दानी खेळ स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. या स्पर्धेमध्ये परिसरातील स्पर्धकांनी मोठ्या संख्येने सहभाग नोंदवला होता. स्पर्धेचे उद्घाटन जिल्हा नियोजन समिती सदस्य व माजी सभापती यशवंत उर्फ बाबा नांदेकर यांनी केले. तर या स्पर्धेसाठी विशेष सहकार्य सारथी स्पोर्ट्स तिरवडे यांचे लाभले. Live Maharashtra nine, Kadgaon.
अत्यंत चुरशीचा असा सामना या ठिकाणी संपन्न होतोय. ज्योतिबा कडगाव विरुद्ध आरकेबीएम नवले. अत्यंत सुंदर असा सामना या ठिकाणी पाहायला मिळतोय. दोन्ही या ठिकाणी ताणलेली आहे. एकास एक लढत या ठिकाणी संपन्न होते. दोन्हीकडून अत्यंत सुंदर अशी पकड या ठिकाणी पाहायला मिळते आणि हा सामना सर्वांनी टाळ्यांच्या गजरामध्ये या ज्योतिबा तरुण मंडळ कडगाव विरुद्ध आरकेबीएम नवले या संघाला आपण सदिच्छा द्यायच्या आहेत. पाठीमागे सचिन देसाई, शैलेश देसाई, आपण लक्ष ठेवायचं आहे. आठच खेळाडू या स्पर्धेमध्ये राहतील आणि हा.